श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की दर सोमवारी माझ्या घरी होत असलेली महादेवाची उच्च कोटीची सेवा. या सेवेमुळे माझे आयुष्य अत्यंत सुखी झाले आहे. आपल्याला जे काही त्रास होतात त्या त्रासांपासून आपल्याला या सेवेमुळे मुक्तता मिळते. त्यामुळे आपल्या घरामध्ये दररोज करा ही महादेवाची उच्च कोटीची सेवा. जर का तुम्हाला दररोज शक्य नसल्यास तर निदान सोमवारी तरी ही सेवा करायला विसरू नका. चला तर मग या सेवेला सुरुवात करूया.
श्री रुद्राध्याय संस्कृतं शिवशंकर ध्यान ध्यायने तव चजितके चारु चंद्रावत्न स रत्नो कल्पोजलांग भृगस्थ विद्यास्थ प्रसन्नं पद्मास्तीन समस्थान स्तूत समर्गुण वाग्रकृती वसान विश्वाद विश्वंद निखिल भरत पंचाकृती नेत्रम. ओम नमो भगवते रुद्राय ग विनियोगम अश्व रुद्रस्य अनुष्टुप् छंदस अघोरुषे संकर्षमूर्ती स्वरूपे सवादेश परमपुरुष एव रुद्रदेवता अग्निऋतु चरमाय मिष्ट रुद्रे अभिषेक विनियोगम सकलश रुद्राध्याय श्री रुद्रदेवता एका गायत्री छंद तिनुष्टुभ पंक्ती पंक्तय सप्तम पूजकस्ते परमेष्टु परमेष्ट ऋषी आग्ना आग्नांश सदशा मनुवाकान अग्निकांड ऋषी आधा गायत्री आग्नांश वाचदेव विशेष देवता महाविराट छंद नम शंभविति बीज मयोबीज इति शक्ती नम शंकराति बीज शिवतरायति शक्ती ओम नम शिवायति बीज शिवतरायति शक्ती ओम कारा बीज माया शक्ती ब्रह्मा बीज सुषुम्ना शक्ती नमो श्री धनकृती कीलक महादेवता प्रत्यर्थ अभिषेक विनियोगम शिवसंकल्प सुतम रजागुर्त दुरुमय तैव दूत सप्तस तथे दुर्गम ज्योतिरा ज्योतिरिक तन्मे शिव संकल्पस्तु येन कर्मण्य पास मनुष्यनि यज्ञ कुर्वंश विदधे धीरा यदपूर्व यक्षण प्रजा तन्मे शिव संकल्पस्तु यत प्रजान मोत चेतो दृश्य जजोतिरांतर प्रजासु यस्मै ऋते किचन कर्म क्रियते तन्मे शिव संकल्पस्तु येन भूत भविष्य भविष्यद्बरी मंगरुसंग्रह येन यज्ञस्तावते सप्तोता तन्मे शिव संकल्पस्तु यस्मै स्वामी यस्मिन् प्रतिष्ठिता रथनाभभिवारा यस्मिन् श्वेत सर्वमोता प्रजा तन्मे शिव संकल्पस्तु सुषारथिरश्वान यन्मनुष्य नियते भीष्वान इव हत्प्रदेश रजरविष्ट तन्मे शिव संकल्पस्तु. शांती मंत्र. हरिओम बृहस्पती रुक्थाने मथाशिष विश्वद सुक्त प्रतर्मा मातर्मा माहिसी मंदु मध्यशी मधु जानेशी मधुवदिशामि मधुमती वाच वाचमदास शुशु मनुस शुश्रूषण मनुष्यबस्त मा देवा अवंतु शोभा पितृणवन्तु सहना भवतु. ओम शांती शांती शांती. अनुवाक पहिला. ओम नमस्ते रुद्रा मनते येतो ईशो बापा नमस्ते धन भावभवते नम याते श्री शिवतमा शिव प्रभुतते धन शिवा शरय तयन मृडते रुद्रद्रय याते रुद्रा शिव तन्नु घोरा पापकाशिनी तया नुस्त शंते गिरिशांते चाकेशी यामशी ग्रंथ विविशस्तवे शिवा कृत पुरुष माहिष पुरुष जगत शिवराचा वीरसाच वदामसी यथान सर्वं च सुमनास तच्चुदित प्रथमे देवाभिषेक ऐश्य सर्वाच सर्वात यातुदान असं असं अरुण उद्भवत सुमंडल ये चेमा रुद्र अभितो दिशो श्रीता सहस्र होशा हिड इमहे असे होस नीलग्रहा विलोता उतन गोपाल वृषण दुहार्य.
उतेन विश्वभूतानि पृष्ठमुडाय नमस्ते अस्तु नीलग्राह सहस्रामिडोषे अथो अस्तो तथा त्वभकरणम प्रमुत धनुर्भवजाम याते अस्त पैश परत भगवपत अवतस धनुत सहस्राशतेषु निशिन्न शल्यामुख शिवन सुप्न भवत विजधनु कपिदिन विशल्य बाणवत अनशन साभषण शिकने याते हे विष्णु अस्ते बहुत ते धनु तयास्मान विष्णु परिभुज नमस्ते अस्त दुष्णवे उमय उतनय बाहुभ्या तव धर्माय परित धन्वते हेति रस्मन विश्वत अथो दुस्त्वारे अस्मै देवितम. अनुवाद दुसरा. नमो हिरण्यभासेना दिशपते नमो नमो वृक्षवर्केश पशुपते नमो नमो सस्वतुमिषापते पते नमो नमो लघुषा पते नमो नमो हरिकेशा पविता पुष्टापते नमो नमो भसे जगतापते नमो नमो रुद्रा या क्षेत्राय पते नमो नमो सुताय हंताय वनाय पते नमो नमो रोहितास्तपते वृक्षाय पते नमो नमो मंत्रिणे वैद्य कक्षापते नमो नमो भवत वरिष्ठपते पते नमो नमो उच्च घोषा पक्त्या पते नमो नमो क्रोस धावते सत्वापते नमो. अनुवाक तिसरा. नमो सहनाय नैवेद्य यावद्या पते नमो नमो खूपनिश दिसतेनाय पते नमो नमो नशिले ईशुदस्तर तस्कराय पते नमो नमो वज्रते परिवज्रते स्थया पते नमो नमो नीचर परिचय पते नमो नमो सुख जिह्वा मुष्टाय पते नमो नमो सीमंत चरांतरक प्रकृत्या पते नमो नमो श्री गिरिजा कुलचाय पते नमो नमो विष्णुधनाशवो नमो नमो आतरावत प्रतिधामेशवो नमो नमो आयुष विश्वविश्वो नमो नमो स्वबद्ध विशदर्शवो नमो नमो आसनेभ्य शयनाभ्यशो नमो नमो स्वबद्ध जागरबद्धवो नमो नमो दासवशो नमो नमो सभाप सभापतिभ्यशो नमो नमो अशुभ शपतिभ्यशो नमो. अनुवाक चौथा. नमो अवधि विद्याभ्यशो नमो नमो गुणावतातिदभ्यशो नमो नमो गुरुस्य गुरुस्पतिभ्यशो नमो नमो रते भरतेभ्यशो नमो नमो रथे नमो सेनाप सेनापतिभ्यशो नमो नमो संकृते संकृतेभ्यशो नमो नमस्ते रथकारभ्यशो नमो नमो कुलालभ्य कर्मरेभ्यो नमो नमो भुजनिषादेभ्यो नमो नमो श्रीधरभ्यो नमो नमो मृगश्वानिभ्यो नमो नमो शिवश्वतिभ्यो नमो. अनुवाक पाचवा. नमो भवाचे रुद्राय नमो शर्वाचे पशुपती नमो नीलग्रा शीतकंठाय कप नमो कपिर्दियुक्त केशाय नमो साक्षात धनवैच नमो गिरीशाय शिपी विष्टाय च नमो ऋषिमध्ये नमो हस्माय वामनाय बृहस्पती वर्षेच रुद्राय शरुद्रेच अग्निकाय प्रथमाय आशुजाय नमो शीघ्राय शिवाय उर्माय चावर्शनाय श्रोत्याय दिप्याय. अनुवाक सहावा. नमो ज्येष्ठाय कनिष्ठाय नमो पुरजाय जापरजाय नमो मध्याय चापरगल्भाय जंघाय बुद्धाय सौम्याय प्रतिसर्वाय नमो याम्याय क्षेमाय उर्माय खल्लाय शोकलाय चावर्शनाय नमो वन्याय कक्षाय नमो शवाय प्रतिसवाय आशुराय नमो शूराय अभिगते नमो वरुणाय वरुथेच बिल्मेच कविचंच श्रुताय श्रुतसेनाय. अनुवाक सातवा. नमो दुदुंबाय चाहनाय धृष्णाय प्रमोसाय दूताय प्रहिताय नमो निशके चेषुमते नमस्तेश्वराय आयुधिने नमो स्वाध्याय सुधन्वाय श्रुताय पत्ताय कट्टाय निप्पाय शुद्धाय सरस्वाय नादाय वैशिकाय नमो कुप्पाय चावटाय नमो वर्षमाय चावरसत्ताय नमो मेधाय विद्युताय इंद्राय आतपत्ताय वाताय रश्म्याय नमो वास्तवाय वास्तवाय. अनुवाक आठवा. नमो सोमाय रुद्राय नमो सामाय अरुणाय षडंगाय पशुमते उग्राय भीमाय अग्रद दूरवेधाय हंत्राय हणीय वृक्षभारिकेशव नमो ताम्राय शंभयाय मयूराय शंकराय मस्काय शिवाय श्वेत्राय नमो तीर्थाय कुल्लाय नमो बालाय चावराय प्रथनाय चोतनाय आताय चलदाय शशकाय फेनाय सिकताय प्रवत्याय अनुवाक नववा. नमो इरिणाय प्रपत्याय नमः शिलाय क्षयनाय कपिलाय पुलस्त्ये च नमो गोष्ठाय गृहष्टाय नमस्ते कल्पाय च गेहाय च नमो काटाय च गृहष्टाय च नमो रव नमो रुद्राय नविष्णाय नमः सव्याय रजसाय च शुष्काय च हरितागाय च नमो लोपाय च चोलपाय च उर्माय च शूर्माय च पर्णाय च पर्णश्रद्धाय च नमो पुगुरुमाय च अभिगते अधिगते प्रतिगते नमो किटिकेभ्य देवान वृद्धव नमक्षिन्तके नमो विचिन्तके नानुर्ते नमो आमिर्ते अनुवाक धावा. द्रापे अंत सस्वे दयादे एषा पुरुषान्मेषा पुरुषा भीमर्यामो एषा की च नामत याते रुद्रा शिवतनु विश्वाह भेषजी शिव रुद्रस्य भेजिते अन मृड जीवसे निम रुद्रा तवसे कपिदेक्षदिरां परभैरामहे मतिम यथा न शमसे द्विपदे चतुष्पदे विश्वपृष्ठगामे अस्मिना तु राम मृडानो रुद्रतो मयस्कृति क्षयदिराम नमसा विधेमते. यश यश बंधुरायते पिता तदशां तव रुद्र प्रणतो मानो महांतो मुत मानो अर्भक मानो क्षन्न मुत मानो क्षिमत मानवादि पितर मोतर प्रिया मानस्तु रुद्रस्य मानस्तु के तनय मान आयुष्य मान गोशु मानव शिवरेश वीरान मानव रुद्र भमितो वधि अमी समिते नमसा विधेमते. आरामते गोद्मदो पुरुषमश्व दिराम सुमनमस्ते अस्तु. लक्षाचरण अधिच देवा प्रभुचरण शर्मश द्विभर्यास्तु हि श्रुत गर्तत सुयुवान मृग न भीम मृग्राम मृडाक्षेत्र रुद्रास्तन स्तवानो अन्यते अस्मिन् वपन्तु सेना पररुद्रस्य हेतिर्णक्तु परित्वेष दुर्मतिरघाय अवस्थिरा मृगते मृष्टाय मृडुष्टाय तनया मृडं मृडुष्टम शिवतम शिवनो सुम्न भव परमवृक्षायुध निधाय कृती वसन आचर पिनाक बिभद्राघे विकृत विलोहित नमस्ते अस्तु भगवा यास्ते सहस्र हेतु असंति वपन्तु सा सहस्राणि सहस्र बाहु असयित तासामीशानो भगवपरिच मुखाकृती. अनुवाक अकरावा. सहस्राणि सहस्र ये रुदादि भूयाम तेषा सहस्रोजनेव धन्मासि तन्मासि. अस्मिन् यंत्रस्थ भवादि तेषा सहस्रोजनेव धन्मासि तन्मासि. नीलग्रह शीतिकना शिवाद क्षमाचरा तेषा सहस्रोजनेव धन्मासि तन्मासि. नीलग्रह शीतिकना दिवरुद्र उपेक्षिता तेषा सहस्रोजनेव धन्मासि तन्मासि. ये वृक्षेषु सष्पिर नीलग्रह विलोहिता तेषा सहस्रोजनेव धन्मासि तन्मासि. तेषा ये भूतान्यामध्ये विषेखांश कपिल तेषा सहस्रोजनेव धन्मासि तन्मासि. ये अन्येषु विदन्ति पात्रेषु प्रभृत जनान तेषा सहस्रयोजनेव धन्मासि तन्मासि. ये पथा पथिरक्षा इलवृद्ध विविध तेषा सहस्रयोजनेव धन्मासि तन्मासि. ये तीर्थानि प्रचरन्ति सुखामिनुषिगिन तेषा सहस्रयोजनेव धन्मासि.